प्रसिद्ध श्री स्वामी समर्थ देवस्थान आलोडी येथे 7 ते 14 डिसेंबर रोजी विविध कार्यक्रमांचं आयोजन. वर्धा शहरातील आलोडी येथील प्रसिद्ध श्री स्वामी समर्थ देवस्थान येथे श्री दत्त जयंती निमित्ताने 7 ते 14 डिसेंबर रोजी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून होम हवन, भूपाळी, भजन संध्या, सामूहिक पारायणासह विवाहित जोडप्यांच्या हस्ते भव्य महाआरती सोहळा तसेच भव्य पालखी झाकींसह भव्य शोभायात्रा काढण्यात येणार असल्याची माहिती 4 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास कार्यक्रमांच्या आयोजकांनी दिली आहे.
जय श्री स्वामी समर्थ. आपलं हे मंदिर सन 2005 पासून इथे कार्यरत आहे. हळूहळू अनुषंगाने मंदिराचं डेव्हलपमेंट इथपर्यंत झालेलं आहे. मागचे जुने ट्रस्टी आणि आता नवीन सेवेकरी <clears throat> रहिवासी यांच्या अनुषंगाने हे विविध कार्यक्रम इथे होतात. मुख्य कार्यक्रम असतात श्री दत्त जयंती, त्याच्यानंतर स्वामी समर्थ प्रकट दिन आणि नवरात्रामध्ये तीन प्रकारचे मोठे कार्यक्रम इथे होतात. नवीन ट्रस्टच्या मध्ये जुने काही ट्रस्टी आणि नवीन ह्या मोहल्ल्यातील रहिवासी आणि सेवेकरी यांनी हातात हात मिळून आता असा प्रण केला आहे की अगदी पारदर्शितपणे ह्या मंदिराचा विकास करायचा आणि विविध कार्यक्रमाची रूपरेखा याच्यामध्ये आणत राहायची. उदाहरणार्थ श्री बादलभाऊ विरोटकर आमचे जे सरपंच आहेत या आमच्या एरियातील, त्यांनी आपल्या यंग थिंकिंग प्रमाणे, तरुण थिंकिंग प्रमाणे यावेळेस महाआरती सोहळा आणि शोभायात्रा ह्या दोन कार्यक्रमाचं याच्यामध्ये ॲडिशन केलेलं आहे. तसेच 6 तारखेपासून ह्या मंदिर 7 तारखेपासून शनिवारपासून ह्या मंदिरामध्ये पारायणपासून इथे सुरुवात होईल. 7 दिवसाचं पारायण चालेल आणि 13 तारखेला पारायणाची सांगता होईल. पारायणाची सांगता झाल्यानंतर तिथे 5 वाजता जी आरती होते त्याच्यामध्ये आपण महाआरतीचं नियोजन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये 101 ते 151 जोडपे आम्ही जोडण्याचा प्रयत्न करत आहे. ती त्याच्यामध्ये विवाहित जोडपे हे एका विशेष वेशभूषेमध्ये येऊन व्यवस्थितपणे उभे राहून महाराजांची आरती महाआरती करतील. त्याच्यानंतर शोभायात्रेचं आयोजन आहे 13 तारखेलाच. ते शोभायात्रा पूर्ण मोहल्ल्यातील परिक्रमा करून शोभायात्रा इथे 8:30 वाजता सांगता होईल. त्याच्यानंतर इथे भजन संध्या आहे संध्याकाळला. मुख्य कार्यक्रम हा 14 तारखेला आहे, जो दत्त जयंतीचा दिवस आहे. त्या दिवशी सकाळपासून भुपाळीपासून जे सुरुवात होईल कार्यक्रमाला, तर आरती काल्यापर्यंत दुपारीपर्यंत कार्यक्रम चालेल. त्याच्यानंतर 2 ते 5 एक प्रबोधनकार कीर्तनकार इथे येणार आहेत, त्यांचं कीर्तन होईल 2 ते 5. 5 वाजतापासून इथे भजन संध्या एक मोठा भजनाचा कार्यक्रम आहे आणि सोबतच महाप्रसादाचा कार्यक्रम इथे घेण्यात येईल. माझी विनंती हे आमचे पुजारी साहेब यांनी मागच्या 1.5 वर्षापासून मंदिराचा कारभार सांभाळला आणि खूप होतकरूपणे ते लोकांशी जुळलेले आहेत. दीपक भाऊ कडू हे मागचे 17 वर्ष या मंदिराशी जुळलेले आहेत. त्यांनी निस्वार्थ सेवा या मंदिराला दिलेली आहे. हे आमचे चिवणेजी, रमेशराव चिवणे, हे बुरांडे लेआउटहून खूप लांबून येतात या मंदिरमध्ये, रोज येतात दोन्ही वेळेस आणि आर्थिक व्यवस्थापन आणि मंदिराला जेवढी काही मदत करायची असेल ते करतात. अशा प्रकारे मोहल्ल्यातील जे रहिवासी आहे, सेवेकरी आहे आणि जुने ट्रस्टी आणि नवीन ट्रस्टी ह्यांच्या हातात हात घेऊन हे कार्यक्रम, हे मंदिर आम्हाला क दर्जाच्या लेवलपर्यंत न्यायचं आहे, हा आमचा प्रण आहे. म्हणून माझी वर्धा शहरातील आणि आजूबाजूचे गाव खेडे तसेच बाहेरून येणारे, आम्हाला एक दान एका USA वरून पण, अमेरिकेवरून एक दान आलेलं आहे या मंदिराला. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की ह्या दत्त जयंती प्रोग्राममध्ये सगळ्यांनी उत्साहाने सहभागी व्हावे आणि ह्या कार्यक्रमाला मोठे रूप आणून द्यावे, ही माझी विनंती आहे आपल्या न्यूज चॅनलतर्फे.
समर्थ. आताच आमचे दादा यशवंतरावजी चिनघसे, विशेष सल्लागार मंदिराचे, यांनी सांगितल्याप्रमाणे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा दत्त जयंतीचा कार्यक्रम पार पडत आहे. मंदिरमध्ये सगळं शिस्त वगैरे ते सगळं व्यवस्थित आहे. आणि मुख्य म्हणजे आमचे ट्रस्टचे जे अध्यक्ष आहे अरुण भाऊ भुरे, हे नागपूरला राहतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळे व्यवस्थित आजूबाजूचे सगळे परिसरातील लोक आणि आमचे सरपंच साहेब बादलभाऊ विरोडकर हे सुद्धा आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात. आणि राहुल भाऊ अवसनकर हे आमचे सचिव आहे, यांचं पण सुद्धा व्यवस्थित मार्गदर्शन राहतात. आमचे मित्र आहेत चिवानीजी, दीपक भाऊ कडू आणि परिसरातील सगळे नागरिक येत्या दत्त जयंतीला चांगल्या चांगल्या प्रकारे कार्यक्रम पार पडेल आणि त्यांनी वेळोवेळी आम्हाला सर्व प्रकारचे सहकार्य केलेले आहे. आर्थिक, तन मन धनाने सगळे लोक मदत करतात. याच निमित्ताने माझी सर्व परिसरातील, शहरातील भक्तांना, स्वामी भक्तांना आग्रहाची विनंती आहे की त्यांनी येत्या 13 आणि 14 तारखेला कार्यक्रमास उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, ही आग्रहाची विनंती.